नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. गेल्या पाच ते सहा दिवसांपासून शहरात पावसाचा जोर कायम आहे. मान्सूनच्या आगमनाच्या दुसऱ्या दिवशी अर्थात मंगळवारी पावसाचा जोर काहीसा कमी झाल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांना काही प्रमाणात का होईना दिलासा मिळाला. शहरात दिवसभरात पंधरा पूर्णांक सात मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. तर बुधवारी सकाळपासून पाऊस थांबला होता, मात्र दुपारच्या वेळेत पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात झाली. सुरुवातीला पूर्व मोसमी आणि त्यानंतर मान्सूनच्या आगमनामुळे शहरात तसेच जिल्ह्यात पावसाचा जोर कायम होता. शहरात तसेच जिल्ह्यातील दौंड, बारामती, शिरूर आणि इंदापूर तालुक्यात रविवारी आणि सोमवारी पावसानं धुमाकूळ घातला. मात्र मंगळवारी पावसाचा जोर काहीसा ओसरला. दरम्यान शहरात बुधवारी सकाळपासून वातावरण ढगाळ होते. आता दुपारनंतर जोरदार पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे शहरातील अनेक रस्त्यांवर पाणी साचलंय. त्यामुळे नागरिकांना साचलेल्या पाण्यातून वाट काढताना समस्या निर्माण झाली आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या अंदाजानुसार बुधवारी शहरात ढगाळ वातावरण कायम राहणार असून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. तर घाट परिसरात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावर निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यांमुळे तसंच मध्य प्रदेशातील प्रणालीमुळे राज्यात पावसाचा जोर वाढला असून येत्या तीन ते चार दिवसात राज्यातील ऐंशी टक्के भाग मान्सूननं व्यापला जाणार आहे. पूर्वमोसमी पावसानं ओढ दिलेल्या उत्तर महाराष्ट्रातही पुढील तीन ते चार दिवसात चांगला पाऊस होण्याची शक्यता वाढली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.